VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नवापूर नगर परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचे उमेदवार जयवंत जाधव यांची विजयाची लाट. नवापूर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक राजकीय वातावरणात चांगलीच रंगत आली आहे. उमेदवारांचे प्रभागनिहाय दौरे, भेटीगाठी आणि सातत्यपूर्ण जनसंपर्क मोहिमा यामुळे मतदारांचा कल स्पष्टपणे दिसू लागलाय. विशेष म्हणजे सर्वत्र एकच ठाम सूर ऐकू येत आहे, विजय होणार तर जयवंत जाधव यांचाच. राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवार जयवंत जाधव यांच्या उमेदवारीबाबत नागरिकांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळत आहे. तरुण मतदार, व्यापारी वर्ग, महिला समूह, सामाजिक क्षेत्रातील प्रतिनिधी आदी सर्व स्तरातून जाधव यांच्या नावाला उल्लेखनीय प्रतिसाद मिळत आहे. त्यांच्या विकासाभिमुख कार्यशैलीने, स्पष्ट आणि ठाम ठाम भूमिकांनी तसेच सर्वसमावेशक नेतृत्व गुणांनी मतदारांमध्ये विश्वास निर्माण केलाय. जयवंत जाधव यांचे साधेपणा, लोकांशी सलगी, प्रभागनिहाय केलेली कामे आणि भविष्यासाठीची स्पष्ट विकास दृष्टी ही त्यांच्या वाढत्या लोकप्रियतेची मुख्य कारणे ठरत आहेत. विविध प्रभागामधून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद लक्षात घेतल्यास आगामी निवडणुकीत त्यांचा विजय जवळपास निश्चित असल्याचा अंदाज स्थानिक पातळीवर व्यक्त केला जात आहे. निवडणुकीस मोजकेच दिवस उरले असताना जयवंत जाधव यांच्या समर्थनाची लाट आणखी वेग धरत आहे. ही लाट आगामी राजकीय समीकरणांवर निर्णायक परिणाम घडविणार असल्याचे जाणकारांचे मत आहे. राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून जयवंत जाधव हेच नगराध्यक्ष पदाचे प्रबळ दावेदार ठरत असल्याबाबत सर्वसामान्यांमध्ये जवळपास एकमत दिसत आहे. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, संपादक दर्शन ढोले, नवापूर.